नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण keliche vade बनवणार आहोत. आता ही कच्ची केळी घेतलेली आहेत, ती सर्वात प्रथम आपण उकडून घ्यायची आहे. मध्ये काप करून मी पहिला ते उकडून घेते. खूप छान लागतात ही कच्ची केळी, एकदा ट्राय करून बघा नक्की. फक्त बटाट्याच्या ऐवजी आपल्याला केळी वापरायची आहे. उकडून झालेली आहेत ही. आता याचे साले काढून आपण स्मॅश करून घेऊया आणि एका साईडला आपण वाटणाची तयारी करू. त्याच्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आता हे सगळं एकदम आपण बारीक वाटून घेऊया आणि एका साईडला आपण बटा आपली का केळी जी आहेत, कच्ची केळी, उकडलेली कच्ची केळी, त्याचा आपण किसणीने मी बारीक किसून घेतलेली आहे. तिला एका साईडला फोडणी दिली देतोय, मोहरी टाकली मी, कढीपत्ता टाकलाय, धने टाकले आणि आपण जे वाटण बारीक केलं होतं ते टाकलेलं आहे. ते त्या याला छान फोडणी द्यायची आहे, खरपूस अशी फोडणी तयार झाली. थोडी हळद मिक्स करायची, चांगलं हलवून घ्यायचं आहे. ती खमंग अशी फोडणी झाली पाहिजे, मस्त टेस्टी होतात खूप छान वडे. थोडी हळद घातली आहे, एकदा नक्की करून बघा तुम्ही पण. आपण त्या उकडलेल्या बटाट्याच्या सारणात सगळं मिश्रण ॲड करते मी. वरनं भरभरून आता आपण कोथिंबीर घालणार आहोत, मीठ चवीनुसार ॲड केलेलं आहे. हे सगळं एकजीव करून घेऊया मिश्रण. जास्त मेहनत करायची गरज नाही, कारण आपण केळी किसून घेतलेली आहे. आपण त्याचे गोळे करते मी, जसे आपण बटाट्या वड्याचे करतो त्याचप्रमाणे केळीचे पण. तुम्हाला जसे शेप हवा असेल, गोलमध्ये चपटे करायचे असेल तर चपटे, तुम्हाला जसा आकार आवडत असेल तसं तुम्ही करू शकता. मी इथे थोडेसे चपटे केलेले आहेत, गोल नाही ठेवलेत. सगळे सारणाचे पहिला मी सगळे वडे करून घेतलेले आहेत.
आता एका साईडला एका बाउलमध्ये मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडी गरजेनुसार मीठ घातलेलं आहे, चिमूटभर थोडीशी हळद घालतो आहे, थोडंसं चवीला लाल तिखट घालते आहे आणि खाण्याचा सोडा थोडासा मी ॲड करते त्याच्यात. आणि वर मी आपले ओवा हातावर चोळून थोडासा मी फ्लेवरला घातला आहे. आता पाणी ओतून आपण त्याच्यात मिश्रण वड्याला करतो तसं आपण मिश्रण तयार करून घेते. एका साईडला कढई तापत ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की आपण त्याच्यामध्ये चांगली कढई गरम होऊन द्यायची पहिले, म्हणजे तेल लवकर तापतं. कढई चांगली गरम झाली की मग त्याच्यात तेल मी घालणार आहे. आता आपण जसे वडे तळतो तसे त्याप्रमाणे ते वडे घेऊन आपण एक एक तेलात सोडणार आहोत. या दिवसांमध्ये असं चटपटीत खायला खूप छान वाटतं. तळलेले पदार्थ वगैरे खायला snacks म्हणून संध्याकाळच्या टायमाला वगैरे खूप छान टेस्टी लागतात. पावसामध्ये आपल्याला एक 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 गोष्टी खाण्याची चटक लागतच असते. बघा छान झालाय वडा, खाली अजिबात लागला नाहीये. बघू शकता तुम्ही, बघा किती मस्त झालेत वडे. कोणी म्हणणार नाही, कोणालाच कळणार नाही ह्याच्यात बटाटा घातलाय का केळं घातलेलं आहे. असे सुंदर पद्धतीने हे वडे तयार होतात.